अरे माझ्या आई बापाला मी एकटा एकुलता एक आहे. 3 वेळा गाडी उडवल्या माझी. उद्या मेलो ना वंशाला दिवा नाही आपल्या. घरदार सोडून दिले आपण. बोलायचं नव्हतं पण बोलतोय आता. ना घर ना दार. पैसे मागून घेतात, त्यांना पैसे मुबलक देतात. इथे येतो ना पैसा तुम्ही दिलेला कीर्तनाचा, घरात जात नाही माझ्या. मी घर सोडून माझ्या संस्थेत राहतो. अशी 40 लेकरं आहेत माझ्याकडं, ज्याला आई नाही, बाप नाही, कोण नाही, अनाथ पोर आहेत ना, असल्या फकड्या सांभाळतो कीर्तनाच्या पैशावर. गुलाम नाही कोणाचा. त्याला बायकोन पोरं सांभाळतात, 50-50 60-60 हजार देतात. महाराज बोलणाऱ्याचं काही विकलं जातं राव. मला वाटकरची पण देत नाही कोण. मस्ती आहे ना मला हिंदुत्वाची.